स्वराज्याच्या युगपुरुषा अन जिजाईच्या नंदना.
शाहीर राजेंद्र कांबळे, आपण वयाच्या चौदाव्या वर्षी शिवशाहीर दादासाहेब शिंदे यांचा कार्यक्रम ऐकून आपणही शाहीर व्हावे असे ठरविले. पुढे दहावीतून अर्धवट शाळा सोडून शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांच्या संचात आपण सामील झालात. तिथे बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोवाडे गायन, डफ व दिमडी वादन आपण शिकलात. नंतर वयाच्या सोळाव्या वर्षी आपण स्वतःचा शाहिरी संच निर्माण केला आणि तेव्हापासून आजपर्यंत जवळपास चाळीस वर्ष शाहिरीतून समाज प्रबोधन करीत अनिष्ट रूढी, परंपरा, सामाजिक विषमता यावर प्रहार करीत जनजागृती करण्याचे कार्य आपण करीत आहात. आपला बचेंगे तो और भी लढेंगे हा पानिपत युद्धावरील आठशे ओळींचा पोवाडा विशेष प्रसिद्ध आहे. तसेच सामाजिक चळवळीतील योगदानामुळे आपणास चळवळीचा शाहीर असेही संबोधले जाते. शाहीर राजेंद्र कांबळे, आपणास वर्ष दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा शाहिरी या कलाक्षेत्रातील राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना महाराष्ट्र शासनास सार्थ अभिमान वाटत आहे.